तिथं सगळ्या जाती जमातीची, मग ती कुठल्या धर्माची आहेत असं नाही, खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजातली बायका सुद्धा येतात, बायकांना सुद्धा आपलं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि माझ्या अण्णाभाऊंनी अनेक प्रकारच्या कादंबऱ्या लिहिल्या. तुम्हाला माहिती आहे, फकीरा तर सगळ्यांना माहितीच आहे, राज्यभरात त्यांना तर मोठा पुरस्कार मिळालेला आहे. परंतु माझ्या अण्णाभाऊंनी फक्त खोटं खोटं लिहिलेलं नाही, जे आजपर्यंत भोगलेलं आहे, जे आजपर्यंत कष्टकऱ्यांनी जगलेलं आहे, त्यांच्या आयुष्याला आलेला जो काही संघर्ष आहे, ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, तर त्या साहित्यातून मांडण्याचं कार्य केलं आहे. त्यांच्या सगळ्या कादंबऱ्या तुम्ही वाचून पहा, त्यातली एक स्त्री रडणारी, पडणारी, जणणारी, मोडणारी तर दाखवलेली नाहीच आहे. तर स्त्रियांवर जरी अन्याय झाला, अत्याचार झाला, तर एक झाशीच्या राणीसारखं उगवतं नेतृत्व निर्माण करणाऱ्या अण्णाभाऊ साठेंनी आमचं साहित्य लिहिलेलं आहे. म्हणून सांगायचं इतकंच आहे, महिलांनी कुठंच कमी राहायचं नाही. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलींना शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि आपण हे केलं पाहिजे. अरे जे अण्णाभाऊंनी आपल्याला शिकवलं त्या अण्णाभाऊंचा अभ्यास आपण अजून करत नाही आहोत. आपण कधी साहित्य वाचत नाहीत. ग्रंथ सगळ्यांकडेच आहेत, आपण प्रत्येक शाळेमध्ये ग्रंथालय आहे, खूप मोठी पुस्तकं आहेत, गावामध्ये पण आपण काढलेले आहेत, पण कितपत आपण त्याचा अभ्यास करतोय याचा युवा पिढीने विचार करायला पाहिजे. आता आमचं आयुष्य संपलेलं आहे, आता खरं प्रेरणा घ्यायची आहे ती तुम्हा सगळ्या मुलांना घ्यायची आहे, कारण तुम्ही समाजाचे शिल्पकार आहात. गावाचा विकास करायचा आहे, स्वतःचा विकास करायचा आहे. अरे जो कोणी करतो त्याला तुम्ही मागे वळताय, हे चांगलं आहे का? एखादा व्यक्ती जर तळमळीतून कार्य करतोय तर तो कसा करतोय हे तुम्हाला बरं वाटत नाही, ही फार चुकीची संकल्पना आहे. म्हणून आपल्याच माणसाला मोठं करा, आपणही मोठं होत असताना आपल्या माणसाला सोबत घेऊन चला. असं नाही की फक्त मीच मोठा होणार आहे, बाकीच्यांना होऊ द्यायचं नाही. हा विचार कुठेतरी संपला पाहिजे. आणि म्हणून मला सांगायचंय की अण्णाभाऊ साठेंनी कधी विचार नाही केला की छत्रपती शिवाजी महाराज हे मराठ्यांचे आहेत, परंतु अण्णाभाऊंनी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना अजरामर केलेला आहे, ते फक्त पोवाड्यांच्या माध्यमातून. छत्रपती शिवाजी महाराज माहिती होते का हो बाहेर देशामध्ये? मग ते कोणी केलं? अण्णाभाऊंनी आपलं केलेलं आहे. मग त्यांनी असा विचार केलाय का की बाबा हे मराठ्याचे आहेत मग माझंच नाव मी पुढे करतो, मीच इतका अभ्यास केला, माझंच कौतुक करतो, असं नाहीये. जो कौतुक ज्यांचं करायचं त्याच्या पाठीवरती हा थाप द्या, जे काम करतात त्यांच्या मागे राहा, जे चांगलं करतात त्यांना साथ द्या. हेच मला या अण्णाभाऊच्या साठेच्या जयंतीच्या निमित्त आपण या ठिकाणी घेऊन जायचे. तर अण्णाभाऊ साठेंचा मस्को या ठिकाणी पुतळा निर्माण केला आणि त्यावेळेस आपले देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आपले उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी होते. हे सुद्धा आपल्या उदगीरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर समाजाला जगण्यासाठी दिलं ज्याने अभिमानाचं स्थान, समाजाला जगण्यासाठी दिलं ज्याने अभिमानाचं स्थान, साहित्य आणि लोककलेतून केली समाजाचे पुनर्निर्माण, साहित्य आणि शिक्षणातून त्यांनी पुनर्निर्माण केलेलं आहे. म्हणजे शब्दाच्या माध्यमातून लढा आपल्याला देता येतो.
साहित्याच्या माध्यमातून आपले आपले शब्द, आपल्या भावना, आपल्या अंतर्मन, आपल्या व्यथा, आपल्या कथा आपण मांडू शकतो. ती तलवार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारीच्या जोरावर स्वराज्याची निर्मिती केली, परंतु आपल्या सर्वांनी साहित्य क्षेत्राकडे वळलं पाहिजे, आपण साहित्यिक झालं पाहिजे. समाजातील ज्या काही प्रश्न आहेत त्या सोडवण्यासाठी आपण आपल्या कलमेच्या, आपल्या लेखणीच्या माध्यमातून आपण हा वार केला पाहिजे. आणि अण्णाभाऊंच्या लेखणीच्या माध्यमातून आपण कुठेतरी अंशतः कुठेतरी कमी प्रमाणामध्ये सुद्धा लिखाण करावं, ही प्रेरणा आज आपण सगळ्यांनी घ्यायचंय. मला येत नाही असं काहीच नाही. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की काय सांगितलेलं आहे की आपल्याला असाध्य असं काहीच नाही, फक्त प्रयत्न करण्याची धमक पाहिजे. मला सुद्धा सुरुवातीला काहीच लिहिता येत नव्हतं. हळूहळू त्या सानिध्यामध्ये गेले की आपल्याला लिखाण करता येतं. आज जास्तीत जास्त माझे एकूण 17 पुस्तकं प्रकाशित आहेत. आणि खरं तर या महिन्यामध्येच मला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल कविता संग्रह माझा प्रकाशित झालेला आहे, पुस्तक आलेलं आहे, फक्त प्रकाशनाचं राहिलेलं आहे. आणि काल परवा सांगली येथे लोकशाहीर साहित्यरत्न हा पुरस्कार सुद्धा मला बहाल झालेला आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आता साहित्यामध्ये गेलं पाहिजे. आणि म्हणूनच मला सांगायचंय की शब्दांचा वार, शब्दांची ताकद ही आपल्या लेखणीच्या माध्यमातून दाखवली पाहिजे. आता अण्णाभाऊ साठेंविषयी बोलायचं म्हटलं तर खूप काय आहे. तर अण्णाभाऊंविषयी बोलत असताना आपल्याला असंख्य मनामध्ये प्रश्न निर्माण होतात. तर सुंदर अशी छोटीशी कविता मी तुम्हाला